मानतो. आपण सगळे दोन तीन महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी आहेत. काँग्रेस पक्षाला असं वाटतंय की आमच्याकडून वर्धा हिसकावून घेतली. हा न्यूनगंड जरा बाजूला काढा. आपली आघाडी आहे आणि अमरावती आणि भंडारा गोंदिया आणि बुलढाणा या तीन जागा तुमच्या आणि आमच्या अलायन्सच्या आपण लढवायचो. शरद पवार साहेबांनी या महाराष्ट्रात अलायन्स झाला पाहिजे म्हणून आमचे चार खासदार असताना दहाच वर आम्ही समाधान मानलं. तुमचा एकच खासदार होता, तुम्ही सतरापर्यंत पोचला आणि तरी समाधानी नाही म्हटल्यावर जरा अवघड आहे. मी बोललो नसतो, पण मला बऱ्याच ठिकाणी काँग्रेसचे अनेक नेते म्हणतात की वर्धा कशी काय घेतली. नाही आहेत, पण लोकांना गैरसमज होऊ नये. लोकांच्या समोर जे जातं ते फार महत्त्वाचं असतं.